मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव. याच्यामध्ये लातूर तूर बाजारभाव, हिंगोली तूर बाजारभाव, जालना तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, अकोला तूर बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे तूरचे बाजारभाव. आजच्या मितीला तूरच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तुरीच्या बाजारभावामध्ये 7,000, 7,500, 8,000पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे येत्या काही दिवसामध्ये तुरीचा शॉर्टेज जाणवला आहे. परिणामी बाजारभावामध्ये चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळते. लातूर असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणी तुरीला आजच्या मितीला 7,000, 7,500, 8,000 रुपयापर्यंत बाजारभाव मिळणार आहे. तर निर्यात चालू झालेली आहे. परिणामी शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी अशी आहे की थोड्याच दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव हे 12,000 रुपयापर्यंत पोहोचणार आहे. याच्यासाठी सर्वांनी पहिल्यांदा किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन अपडेट लवकरात लवकर बघायला मिळतील. पहिली बाजारपेठ जी आहे अमळनेर, या ठिकाणी लाल तुरीचा बाजारभाव आजच्या मितीला 1500 क्विंटल आवक आलेली आहे. 6,000 ते 6,825 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेर येथे या तुरीला मिळालेला आहे. त्यानंतर दुसरी बाजारपेठ आहे अकोला तूर मार्केट, 2339 क्विंटल आवक आलेली आहे. महाराष्ट्रात सर्वात टॉप आज 7,700 रुपये सर्वाधिक बाजारभाव, सर्वसाधारण दर 7,600 तर 6,400 सर्वात कमी बाजारभाव. पुढची बाजारपेठ आहे मूर्तिजापूर तूर मार्केट, 900 क्विंटल आवक आलेली आहे. 6,700 ते 7,400 बाजारभाव आहे. 7,055 रुपये प्रति सरासरी बाजारभाव मूर्तिजापूर मार्केटमध्ये आपल्याला आज पाहायला मिळतो. त्यानंतर पुढचं मार्केट आहे वाशिम मार्केट. वाशिम मार्केटमध्ये 900 ते 7,000 रुपये 900 क्विंटल आवक आलेली आहे. 6,700 ते 7,500 रुपये क्विंटल बाजारभाव आहे. 7,000 रुपये प्रति क्विंटल सरासरी बाजारभाव वाशिम मार्केटमध्ये आपल्याला आज पाहायला मिळतं. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे हिंगोली तूर बाजारभाव. हिंगोलीमध्ये 700 क्विंटल आवक आलेली आहे. 6,900 रुपये ते 7,480 रुपये सर्वाधिक बाजारभाव, 7,227 रुपये सरासरी बाजारभाव हिंगोली तूर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर परतूर, जिंतूर परतूर या ठिकाणी 24 क्विंटल आवक आलेली आहे. 7,000 ते 7,220 रुपये सरासरी बाजारभाव, 7,180 रुपये परतूर तूर मार्केट या ठिकाणी आजच्या मितीला पाहायला मिळतात. महाराष्ट्रात तूर मार्केटमध्ये मोठा बाजार आज झालेला दिसत आहे. कर्जत अहमदनगर 1500 क्विंटल आवक आलेली आहे. 7,000 रुपये तुरीचा बाजारभाव सर्वात कमी, 7,300 रुपये सर्वाधिक बाजारभाव. तर सरासरी बाजारभाव कर्जत या ठिकाणी 7,200 प्रति क्विंटल आपल्याला आज पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला तर आज अमरावती 6,330 उच्चांकी आवक आलेली आहे. त्याचबरोबर 7,100 ते 7,600 एवढा बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे. 7,300 सरासरी दर अमरावती शहरामध्ये आपल्याला आज तुरीला पाहायला मिळतात. अमरावती हे तुरीसाठी महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर पुढचं मार्केट आहे धारणगाव. धारणगाव मार्केटमध्ये 70 क्विंटल आवक आलेली आहे. 6385 ते 6635 सरासरी दर मिळालेला आहे. 6700 रुपये सर्वाधिक दर हा धारणगाव लाल तुरीला आपल्याला आज मिळालेला आहे. त्यानंतर पुढचं मार्केट आहे मेहकर मार्केट. लाल तूर या ठिकाणी असते. 800 क्विंटल आवक आलेली आहे. 6250 ते 7350 सर्वाधिक दर, तर 7000 रुपये सरासरी दर आपल्याला मेहकर या ठिकाणी लाल तुरीला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे Chandur railway station. Chandur railway स्टेशनला 215 क्विंटल आवक आलेली आहे. 6700 ते 7300 सर्वाधिक दर, 7000 रुपये सरासरी दर चांदूर रेल्वे या ठिकाणी तूर मार्केटला पाहायला मिळतो. आजच्या मितीला तूर मार्केटचा बाजारभाव जर केला, धुळे शहरामध्ये आवक थोडीशी कमी आहे. 78 क्विंटल आवक आलेली आहे. 4000 रुपये सर्वात कमी दर, 7250 सर्वाधिक दर, तर 6670 रुपये धुळे येथे तुरीला बाजारभाव आजच्या मितीला मिळालेला आहे. त्यानंतर बीड मार्केट, सोयाबीन असेल तूर असेल याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं मार्केट, 54 क्विंटल आवक आलेली आहे. 6900 सर्वात कमी दर, 7400 सर्वाधिक दर, तर सर्वसाधारण दर बीड तूर मार्केटला 7309 रुपये. त्यानंतर तुळजापूर मार्केट 40 क्विंटल आवक आलेली आहे. 7000 रुपये सर्वात कमी दर, 7250 सर्वाधिक दर, तर सरासरी दर तुळजापूर मार्केटमध्ये 7200 रुपये आपल्याला आज पाहायला मिळतो. त्यानंतर राजुरा 66 क्विंटल आवक आलेली आहे. 7075 रुपये सर्वात कमी दर, 7170 रुपये सर्वाधिक दर, 7135 रुपये सर्वसाधारण ॲव्हरेज बाजारभाव राजुरा या ठिकाणी आजच्या मितीला तुरीला मिळत आहे. हे होते महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. त्याचबरोबर लातूर येथे लाल तुरीला आजच्या मितीला 7500 एवढा बाजारभाव मिळालेला आहे. 6800 सर्वात कमी दर, सर्वसाधारण दर 7300 रुपये. आवक जी होती लाल तुरीला इथे आज कमी असल्याचं पाहायला मिळतं. हे झाले महत्त्वाचे बाजारभाव. त्याचबरोबर सरासरी बाजारभाव जर बघितला 70, 71, 72 रुपये महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला तुरीला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यामध्ये सर्वाधिक बाजारभाव सिंधी काटोल 6800 रुपये बाजारभाव, काटोल 68 रुपये, सिंधी 72 रुपये. सरासरी बाजारभाव 70, 71, 72 रुपयापर्यंत आपल्याला आज महाराष्ट्रात तुरीचे पाहायला मिळतात. सिंधी या ठिकाणी 5500 ते 7255, 7300 रुपये सर्वाधिक तुरीचा बाजारभाव. काटोल 7155 ते 6800 सर्वात कमी बाजारभाव काटोल या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर अमरावती 6800 ते 7500 पर्यंत बाजारभाव तुरीचा आपल्याला आजच्या मितीला पाहायला जालना 6900 ते 7000पर्यंत तुरीला बाजारभाव बघायला मिळतो. हे होते आजच्या मितीला महाराष्ट्रातील सर्वात जास्त बाजारभाव असलेले तुरीचे बाजारपेठ. त्यानंतर येत्या काही दिवसामध्ये जळगाव असेल, जालना असेल, नागपूर असेल, परभणी असेल, अकोला असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, इथे सर्व ठिकाणी तुरीला 10,000 रुपयापर्यंत बाजारभाव मिळू शकतो. याचं कारण असं, तुरीचा शॉर्टेज मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. येत्या काही दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने तुरीचा बाजारभाव येईल असे व्यापारी वर्ग असेल, तेच शेतकरी वर्ग असेल, यांची सर्वांची इच्छा आहे. कारण का बघा, तेलाला मागणी वाढत आहे, परिणामी तूर असेल, सोयाबीन असेल, या सर्व कडधान्यांना बाजारभाव वाढणार आहे. डाळीचे बाजार वाढत आहेत, त्याच्यामुळे येत्या काही दिवसामध्ये आपल्याला तूर डाळ 8,000, 9,000, 10,000पर्यंत सुद्धा बाजारभाव हा प्रति क्विंटल जाऊ शकतो. याचं महत्त्वाचं कारण जे आहे, आंतरराष्ट्रीय मार्केट असेल किंवा राज्यातील मार्केट असेल, मागणी वाढत आहे, पुरवठा कमी होत आहे, परिणामी बाजारभाव हा येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगला मिळेल असं महाराष्ट्रातून एक चर्चा आहे. येत्या काही दिवसामध्ये 10,000पर्यंत बाजारभाव तुरीचा जाऊ शकतो, तर शेतकऱ्यांना तूर विकण्याला परवडणार आहे. आजच्या तुरीच्या बाजारपेठेविषयी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून आपला व्हिडिओ बघत आहात व आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीचा बाजारभाव काय आहे हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल बेल आयकॉन दाबून आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक, शेअर आणि कमेंट करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. कमेंट करून कळवा आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.